आज आपण ओल्या नारळाची गूळ घालून बर्फी कशी बनवायची ते बघणार आहोत. आता ही बर्फी बनवताना आपण यामध्ये गुळाचा पाक करणार नाहीये आणि चवीला अतिशय अप्रतिम अशी ही बर्फी लागते. तर आता ही बर्फी बनवताना साहित्याचं परफेक्ट प्रमाण कसं घ्यायचं, मिश्रणाच्या वड्या कधी पाडायच्या, ते मिश्रण सेट होण्यासाठी किती वेळ ठेवायचं, याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये असणार आहे. आणि अगदी बारीक सारीक टिप्स आहेत आणि त्या टिप्स मी व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. आता तुम्ही जरी पहिल्यांदा ही बर्फी बनवत असाल तरी सुद्धा तुम्ही इथं सांगितलेल्या टिप्स फॉलो केल्या तर ही बर्फी अगदी पहिल्याच प्रयत्नामध्ये परफेक्ट अशी तयार होईल. याआधी आपण ओल्या नारळाची साखर घालून बर्फी बनवली होती आणि त्याला तुम्ही सगळ्यांनी खूप छान प्रतिसाद दिला, त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप मनापासून आभार. आणि त्या व्हिडिओची लिंक सुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आज आपण ओल्या नारळाची बर्फी बनवतोय, तर सगळ्यात आधी आपण ओल्या नारळाची बर्फी बनवण्यासाठी आपल्याला साहित्य काय लागणार आहे ते बघूयात. एक चमचा साजूक तूप, एक वाटी बारीक चिरलेला गूळ आणि दोन वाट्या ओल्या नारळाचा किस. तर आपण ओल्या नारळाचा किस जेवढा घेतलाय त्याच्या निम्मा आपल्याला गूळ घ्यायचा आहे. तर इथं मी दोन वाट्या ओल्या नारळाचा किस घेतलाय, तर त्यासाठी एक वाटी बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे. तर वड्या थापण्यासाठी इथं मी एका ट्रेला तूप लावून घेतलेलं आहे आणि एका फुलपात्राला असं खालच्या साईडने तूप लावून घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे असा ट्रे नसेल तर तुम्ही ताटाला तूप लावून त्यामध्ये सुद्धा वड्या थापू शकता. कढईमध्ये एक चमचा तूप घालूयात. तूप वितळलं की आता यामध्ये गूळ घालूयात. गॅस अजिबात मोठा करायचा नाही, गॅस कमीच ठेवायचा आहे. आता ह्या गुळाचा आपल्याला पाक करायचा नाहीये, तर फक्त आपल्याला हा गूळ वितळवून घ्यायचा आहे. त्यामुळे ह्याला गुळाला ह्या असं एकसारखं हलवत राहूयात. तर हे फक्त असं एकसारखं ह्याला हलवत राहूयात. तर इथं आपला गूळ हळूहळू वितळू लागलेला आहे, तुम्ही बघू शकाल. तर इथं आपला गूळ पूर्णपणे वितळलेला आहे, तुम्ही बघू शकाल. तर आता यामध्ये घालूयात खोबऱ्याचा किस.
खोबऱ्याचा किस घातल्यानंतर आता ह्याला मिक्स करून घेऊयात. गॅस आपल्याला एकदम कमीच ठेवायचा आहे, गॅस अजिबात मोठा करायचा नाही. हे सगळं असं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं की मंद आचेवर साधारण चार ते पाच मिनिटं ह्याला व्यवस्थित असं परतून घेऊयात. सतत हलवत राहायचे हे. आपण हे मिश्रण चार ते पाच मिनिटं सतत हलवत मंद आचेवर छान असं परतून घेतलेलं आहे. तर आता ह्याचा छान गोळा होऊ लागलेला आहे. तर आणखी एक तीन ते चार मिनिटं ह्याला परतून घेऊयात. तर मिश्रण कोरडं होईपर्यंत ह्याला व्यवस्थित आपण परतून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकाल. आता गॅस बंद करूयात आणि तूप लावलेल्या ट्रेमध्ये हे मिश्रण ओतूयात. आता हे मिश्रण व्यवस्थित सेट करून घेऊयात. तर मिश्रण फुलपात्र्याच्या साहाय्याने आपण व्यवस्थित थापून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण कोमट असतानाच आपण ह्याच्या वड्या पाडून घेऊयात. तर इथे मी सुरीला तूप लावून घेतलेले, तर आता आपण ह्याच्या वड्या पाडूयात. तर आपण ह्याच्या वड्या पाडून घेतलेल्या आहेत आणि हे थंड होण्यासाठी असंच बाजूला ठेवूयात आणि थंड झालं की मग आपण ह्यातल्या वड्या काढून घेऊयात. तर आता हे पूर्णपणे थंड झालेलं आहे, तर आपण यातून बर्फीही काढून घेऊयात. वा, तुम्ही बघू शकाल मस्त अशी आपली बर्फी इथं तयार झालेली आहे. तर आपण ह्या सगळ्या बर्फी काढून घेऊयात.
अतिशय मस्त अशी आपली ही बर्फी तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकाल छान सेट झालेली आहे. तर इथं गूळ घालून ओल्या नारळाची बर्फी एकदम परफेक्ट अशी बनवून तयार झालेली आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे टीप नंबर एक, आपण ज्यावेळी ही बर्फी बनवतो तर बर्फी बनवत असताना आपला जो गॅस आहे तो आपल्याला एकदम कमी ठेवायचा आहे. गॅस अजिबात मोठा करायचा नाही. आपली सगळी बर्फी बनवण्याची जी प्रोसेस आहे ती आपल्याला एकदम मंद आचेवर करायची आहे. त्यानंतर टीप नंबर दोन, जेव्हा आपण कढईमध्ये तूप घालतो, तूप वितळलं की आपण त्यामध्ये गूळ घालतो. आता गूळ घातल्यानंतर गुळाचा आपल्याला पाक करायचा नाहीये, तर फक्त आपल्याला गूळ तो वितळवून घ्यायचा आहे. त्यानंतर टीप नंबर तीन, गूळ वितळल्यानंतर आपण त्यामध्ये ओल्या नारळाचा किस घालतो. आता तो किस घातल्यानंतर ते एकदा मिक्स करून घ्यायचं आणि मिक्स केल्यानंतर मिश्रण छान घट्ट होईपर्यंत छान असं परतून घ्यायचं. कारण मिश्रण जर आपलं व्यवस्थित परतलं गेलं नाही तर मिश्रणाच्या वड्या पडत नाही, मिश्रण व्यवस्थित सेट होत नाही. त्यामुळं आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित घट्ट होईपर्यंत परतून घ्यायचे. टीप नंबर चार, आता हे बर्फीचे मिश्रण तयार झाल्यानंतर आपण ज्या भांड्यामध्ये घालून त्याच्या वड्या पाडणार आहोत त्या भांड्याला आधीच तूप लावून घ्यायचं. म्हणजे इथे मी ट्रेला तूप लावून घेतलं होतं, तुमच्याकडे ट्रे नसेल तर तुम्ही ताटात सुद्धा वड्या थापू शकता. तर त्या ताटाला किंवा त्या ट्रेला आधीच तूप लावून घ्यायचं. ही सगळी तयारी आपल्याला बर्फी बनवायच्या आधीच करून ठेवायची. टीप नंबर पाच, आता मिश्रणाच्या वड्या कधी पाडायच्या, तर मिश्रण कोमट असतानाच आपल्याला त्याच्या वड्या पाडून घ्यायच्यात आणि मिश्रण पूर्णपणे थंड झाल्यानंतरच त्यातून त्या वड्या काढून घ्यायच्यात. तर अशा प्रकारे आज आपण ओल्या नारळाची गूळ घालून बर्फी कशी बनवायची ते बघितलं. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर पटकन स्नेहाज रेसिपीला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर शेजारील बेल आयकन प्रेस करा. आता त्याने काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही कुठलाच व्हिडिओ मिस नाही करणार. चला तर मग लवकरच भेटणार आहोत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आणि अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.